हे घालतं, हे भूल लागते, हे काय लागते? हो, हा भूल असं, हो असं हो. हे तुझ्या आहे का? हे हे कोणाचं आहे? भूल, हो भूल तू कोण आणलं मा? ते ना मावशी, मावशीला आणलं मा. तुझ्या आहे काय? अरे बापरे, खूप छान छान आहे बाबा. मी घालून देऊ काय? हे काय काय लागते? बाबा बाबा.
दिसते प्रिशू. आहा, अय हय, घे. कशी दिसते प्रिशू?
वा वा वा, छान दिलं रे.
किती मस्त दिसते प्रिशू. कोणाचा ड्रेस आहे म्हणू हा? हे कोणाचा आहे? हे कोणाचा आहे ड्रेस? कोणाचा आहे?
माझ्या म्हणा, म्हण म्हण, तुझ्या कोणाचा ड्रेस आहे? माझा म्हणा.
मावशीचा ड्रेस आहे बेटा, दे तिला काढून.
माझा.
प्रिशू.
दीदी, अशा कलरचं भेटन काय? अशा पॅटर्न मधलं एखादा फ्रॉक?
तर ना आज मेहंदी लावायची आहे, त्यामुळे ही मेहंदीची तयारी. नंतर मस्तपैकी नाश्ता करून घेतला मी चिवड्याचा, जो आम्ही मार्केटमधून आणला, लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं तसं. इकडे उसळसुद्धा रेडी होती, कारण श्रेयाला आहे उपवास, त्यासाठी म्हणून. आणि मला काहीच उपवास नसतात, पण जेव्हाही कोणाला उपवास असतो ना तेव्हा मला आवर्जून उसळ मिळतेच, कारण मला उसळ खूप जास्त आवडते. आणि तशीच प्रिशूलासुद्धा खूप जास्त आवडते, पण त्याहीपेक्षा तिच्या आवडीचं जर काही असेल ते म्हणजे बारीक शेव, आणि तेही 0 नंबर शेव तिला खूप जास्त आवडते, त्यामुळे ती थोडी थोडी खाते. मस्त, एक नंबर.
Thank you.
बहु बढिया.
तू सांग कशी दिसत आहे, सांग ना.
पण यार प्राची खरंच खूप
असं कॉम्प्लिमेंट दे ना. झालं केलं गर्लफ्रेंड सोबत compare.
Manu, माझ्या मनू त्याच्यापेक्षा सुंदर दिसतो. काय श्रेया, पिशू लागते माग. पळव पटकन, पळव पटकन पार. कसं ग पिशू आता गाय येते, लवकर इकडे ये. सो मी प्रिशूला आता टीव्हीमध्ये गुंतवलं आहे, कारण मला कामं करायचे आहेत. आज पार्थला मेहंदीसुद्धा लावून द्यायची आहे. तो गेला आहे कटिंग करायला, तर तो आल्यानंतर त्याला मेहंदी लावून देते. मग मला बँकेत जायचं आहे. आज फायनली ॲफिडेविट सबमिट करायचं आहे, मग माहिती पडेल माझ्या अकाउंटचं काही होतं आहे की नाही. तर सो आता सकाळची गंमत मी तुम्हाला दाखवली, तर आता त्यानंतर त्याच्यावर काय करायचं आहे ते सुद्धा सांगते. त्याआधी प्रिशू बघा किती छान मस्त भजन ऐकत आहे. बघा काय करते तू.
रडू नको बाळा, बघते तू कर, तू कर, रडू नको बाळा कर. प्रिशू रडू नको बाळा कर, रडू नको बाळा कर तू. अरे बापरे, रडू नको बाळा, पाण्याला जाते, कर तू, कर कर कर, तू कर. सो सकाळी प्रिशूला आता हा ड्रेस का घालून दिला, कारण प्रिशू ना श्रेयाला तो टॉप घालूच देत नव्हती आणि श्रेयाचं असं आहे की नवीन ड्रेस घेतला की तिला ते त्याच दिवशी घालून जायला पाहिजे. मग ही तिला घालूच देत नव्हती, खूप रडत होती, गोंधळ घालत होती, म्हणून मग तिला पण नवीन ड्रेस घालून दिला. आता हा ड्रेस ना बालाजीवरून बाबांनी तिच्यासाठी आणलेला आहे आणि तिला तो ड्रेस घातल्यानंतर पण असं होत होतं ती खूप वेळ शांत होती, अजूनही तशीच शांत आहे. तिला नवीनच ड्रेस पाहिजे आणि जेही काही घरचे नवीन ड्रेस होते ते सर्व आम्ही तिला घातलेले आहे. त्याच्यामुळे मग विचार केला की चल, तसंही आम्ही काल प्रिशूसाठी ड्रेस घेणार होतो, पण मग काल तिच्यासाठी ड्रेस घेतला नाही. विचार केला तिलाच घेऊन जाते शॉपमध्ये आणि मग घेते. आणि आज विचार केला की चला तिच्यासाठी सुद्धा एक छानसा ड्रेस घेते. म्हणा प्रिशू, नवीन ड्रेस पाहिजे? हे असं नाही करू, बॅड मॅनर्स प्रिशू. नवीन ड्रेस पाहिजे? ओले मम्माची करते का तू? अरे अरे जे करू नको म्हटलं ना ते पहिले करणार. मारू का फटका? देऊ का फटका? देऊ फटका? ते बघ, रडू नको बाळा कर, जा, रडू नको बाळा कर. सो चला आता मी कपडे वगैरे धुवून घेते, आंघोळ करते. पार्थला मेहंदी तो आल्यानंतरच लावते, तोपर्यंत माझे कामं झाली पाहिजे, कारण 12 वाजता फोटोज मिळणार आहेत माझे. त्याच्यानंतर मग बँकेतसुद्धा जायचं आहे आणि मग शॉपलाही जायचं आहे संध्याकाळी. आता बघूया, श्रेयाने जर बोलवलं तर मग मार्केटला सुद्धा जायचं आहे, हो ना? एकच ड्रेस आणायचा आहे बघा, प्रिशूसाठी एकच ड्रेस आणायचा आहे. किती ड्रेस आणायचे प्रिशू? किती? एक ड्रेस आणायचा, एक ड्रेस आणायचा प्रिशूसाठी. हा ड्रेस आणायचा आमच्या प्रिशूसाठी, आम्ही हा ड्रेस आणणार आज, हो ना? पाणी घेऊन येते. तिला हे गाणं खूप जास्त आवडते, रडू नको बाळा. आणि मस्तपैकी अशी सुद्धा करते, रडू नको बाळा कर तू, रडू नको बाळा कर, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. <laughs> बाळ माझं. हो. आणि ॲड आलेली आम्हाला अजिबात आवडत नाही. आता टीव्हीवर ॲड आली तर ती सांगत आहे. चला आता हिला छान विठ्ठलाचे गाणे लावून देते आणि मी माझे काम करते. प्रिशू बाय बाय बहिणी माऊ, माझे काम झाल्यावरच आहे आता. बाय छोटू.
सो फायनली प्रिशू जाती आहे आता विद्याताईसोबत. ती जेव्हाही मैदानाकडे अशी निघते ना तेव्हा एकतर तिला मंदिरात जायचं असतं किंवा आत्याकडे जायचं असतं. आता ही जात आहे तेवढ्या वेळात माझे निवांत कपडे होतील, कारण खूप मोठे कपडे धुवायचे आहे आणि माझ्याही मागे थोडीशी घाई आहे त्यामुळे, नाहीतर प्रिशू असली ना ती काहीच करू देत नाही. सो मी कपडे धुवून घेतले. आता हे कपडे आहे ना सकाळी टाकलेले होते आईने, जे ओलसर होते ते, आणि नंतर ही बाकी सर्वांची आंघोळ झाल्यानंतरची कपडे. आता कपडे धुणं हे बऱ्यापैकी माझ्याकडेच असतं, कारण ना आईला हिवाळ्यामध्ये खूप जास्त त्रास होतो आणि तसंही आता तिच्यावर प्रेशर टाकल्यापेक्षा मला असं वाटतं की हे कपडे धुणं वगैरे हे जे आहेत ना भारीकाम ते मी करावे, कारण कसं बाबाचे आणि पार्थचे जेव्हा कपडे असतात तेव्हा खूप जास्त ते मळालेले असतात कामामुळे, म्हणून मग ते कपड्याला खूप जास्त जोर लागतो. त्यात आमच्याकडे वॉशिंग मशीन वगैरे नाही, त्यामुळे मग जास्त. तर मी डिसाईड केलं आहे की कपडे मीच धुत जाणार, बाकी मग आई स्वयंपाक वगैरे करते, पूजा सध्या करायची नाही आहे, त्याच्यामुळे मग ते एक बरं. आता सर्वात जास्त कपडे कोणाचे निघत असेल ना तर ती म्हणजे प्रिशुराणीची, कारण आम्ही तिला डायपर यूज करत नाही, फक्त रात्रीला झोपतानाच यूज करतो, तेही गाद्या खूप जास्त खराब होतात त्यामुळे. आणि रात्रीला ती खूप म्हणजे बऱ्यापैकी जागीच असते आणि जेवढ्या वेळ जास्त जागी तेवढ्या वेळ ते सूसू वगैरे करणं या सर्व गोष्टींमुळे. तर सर्वात जास्त कपडे प्रिशूची निघतात. आणि एक सेपरेट तार तिच्यासाठीच, कारण जे बाहेरच्या साईडचे तार असतात ना तिथे मी प्रिशूचे कपडे कधीच टाकत नाही, मग ते उडून जाणं वगैरे हे सर्व. तर बघा माझे कपडे धुणं झाले आणि कपडे वाळून घालणंही नाही होत, तर लगे प्रिशू परत आली, कारण तिला आता माझी आठवण आलेली. मी जेव्हा घरी असते ना तेव्हा प्रिशूचं असं असतं की तिला जास्तीत जास्त टाईम माझ्यासोबत पाहिजे असतो, पण मग ती काहीच काम करू देत नाही. मग आईवर खूप जास्त लोड येतो, कारण दिवसभरसुद्धा ती आईच्या मागे अशीच आईचे पाय पकडूनच असते आणि घेऊनच बस म्हणते, त्यामुळे मग
आमचे कपडे वाळून घालणं नाही होत तर लगे प्रिशू मॅडम आल्या. हा ना, प्रिशू मॅडम आल्या रडत रडत. का पाहिजे तुला? का पाहिजे? का पाहिजे? <laughs> चला आता तिला घरात जायचंय.
सो मी प्रिशूला जसं जवळ घेतलं ना तसं ती थोड्याच वेळात झोपी गेली. आता स्वयंपाक गरमागरम रेडी झालेला आहे, तर मी जेवून घेते. माझ्यासाठी आहे आलू पराठा आणि बाकी सर्वांसाठी आहे पुऱ्या, कारण मी तेलकट अजिबात खात नाही. माझं इकडे जेवण करून झाल्यानंतर मी निघाले जायला. तर फायनली हे प्रतिज्ञापत्र मी बनवलेलं आहे 100 रुपयाच्या stamp paper वर, म्हणजे बाबाच्या नावाचं आहे की मी त्यांच्याकडे राहते या गोष्टीचं. हे मला आता बँकेत द्यायचं आहे. ते माझं काम कितपत होईल कितपत नाही हे मला माहिती नाही. आणि नेमकं अटॅच करणाऱ्याने ना बाबाच्या आधारची कॉपी उलटी अटॅच केली. सो मी आता यात काय वेळ वाया घालवत नाही. I hope माझं आज काम होईलच. सो हा स्टॅम्प घेऊन आणि माझे पासपोर्ट फोटो घेऊन मी निघाली आहे जायला. तर हे फोटो खूप विचित्र आहे, सो प्लीज त्याला इग्नोर करा. फायनली आम्ही निघालेलो आहे. आज मी म्हणजे आजही मी बॅगसोबत घेतली आहे, कारण त्यामध्ये डॉक्युमेंट्स वगैरे सर्व व्यवस्थित बसतात. आता बाबाला गाडीचं काम आहे, सो बाबा मला सोडून बाकी मग ते पुढे जातील.
आणि मी शॉपला आली आहे. आता ना मी आवाज बंद व्हायचा वेट नव्हतं करू शकत. मी खूप खुश आहे, कारण माझं पासबुकसुद्धा आलं आणि माझं जे बँकेचा जो इश्यू होता ना तो इश्यू सॉल्व्ह झालेला आहे. कारण मी म्हणजे सॉरी ॲफिडेविट बनवलं की बाबांच्या नावाचं, की मी बाबांकडे रेंटनी राहते. जसं मला बँकेमध्ये सांगितलं होतं की तसं कर. खरं तर नंतर आधी ते बोलले की 100 रुपयाचा स्टॅम्पवर तेवढं करून घ्या. आणि जेव्हा मी बँकेत गेले ते द्यायला आज, तेव्हा ते बोलले की आम्ही तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट बोललो होतो. सो तो एक खूप मोठा इश्यू झाला. मग मला असं वाटत होतं होते की नाही, तर ते बोलले की मॅडम येईपर्यंत वेट करा, मॅडम आल्यानंतर त्यांना दाखवून बघू, त्यांनी जर ॲक्सेप्ट केलं तर मग आपण पुढे प्रोसेस करूया. तर त्या मॅडम येईपर्यंत ना मी एवढी टेन्शनमध्ये होती, माझं मनच नव्हतं लागत. मी खूप जास्त म्हणजे देवाला विनवण्या करत होती की आता साईडच्या आवाजाला प्लीज इग्नोर करा. मी तो आवाज बंद होईपर्यंत वेट नाही करू शकत, कारण मी खूप खुश आहे. तर मी मॅडम येईपर्यंत खूप टेन्शनमध्ये होती की होतं आहे की नाही. मी देवाला विनवण्या करत होती की प्लीज ॲक्सेप्ट केलं पाहिजे त्यांनी आणि माझी प्रोसेस झाली पाहिजे. सो प्रोसेस झालीसुद्धा, अकाउंटसुद्धा बनलं. आता मेन इश्यू हा आहे की आधारला माझा दुसरा मोबाईल नंबर लिंक आहे आणि मोबाईल बँकिंगसाठी ते सिम माझ्या मोबाईलमध्ये पाहिजे, त्याच्याशिवाय होणार नाही. आणि माझा आहे आयफोन जो फक्त एक सिम, सो तो एक इश्यू आहे. पण म्हटलं ठीक आहे, आता आधारचं ते मी आरामात करून घेईल, ॲड्रेसचं आणि मोबाईल नंबरचं. तर मी नंतर विचार केला होता की नाव चेंज करतानाच ते करते, म्हणजे परत परत हेलपाटे नको व्हायला. पण आता ते करावंच लागेल मला, कारण बँकवाले बोलले की लवकरात लवकर ते करून घ्या. सो आता मी ते करायला लवकरच जाईल. सर असं आहे, माझा प्रॉब्लेम फायनली सॉल्व्ह झाला. एक आठवडा गेला माझा याच्यामध्ये. मला एवढं आश्चर्य वाटतंय, पण ठीक आहे, आता झालं. बाबालासुद्धा काल मग खूप धावपळ झाली. नंतर रात्रभर त्यांनी नाईट काम केलं आणि सकाळी थोडं घरी एक 3-4 तासच त्यांचा आराम झाला आणि त्याच्यानंतर परत त्यांना यावं लागलं माझ्यामुळे, असं आहे. पण ठीक आहे, फॅमिली माझी खूप जास्त सपोर्टिव्ह आहे, खूप म्हणजे खूप जास्त. आणि फॅमिली सपोर्टिव्ह आहे ना, त्याच्यामुळेच मी एवढं सर्व करू शकते आहे. सो माझं नेहमी मी असं डिरेक्टली त्यांना बोलत नाही, पण मनातून असं खूप वेळा म्हणते की खरंच माझी फॅमिली ना खूप जास्त सपोर्टिव्ह आहे. <laughs> तर चला आता मला यायला आजसुद्धा खूप लेट झालं, म्हणजे वाजलेले आहेत 4:30. माझं आत्ता काम झालं बँकेचं वगैरे सर्व आले, त्याच्यानंतर थोडा वेळ रिलॅक्स बसले, पासबुक वगैरे बघितलं आणि जे काही माझी प्रोसेस करायची होती, इनवॉइस जनरेट करायचे, बँक अकाउंट ॲड करायचे, ती करून बघितली, ती प्रोसेस सक्सेसफुल झाली. आता पैसे आल्यानंतर माहिती पडणार मला की खरंच जे माझी मेहनत होती ती वर्थ होती की नाही. सो आता पैसे आल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला सांगतेच मी. तर चला आता मी माझ्या शॉपची कामं आटपते आणि त्याच्यानंतर मग बाकी पुढे बोलते तुमच्यासोबत. आज परत मार्केटला जायचं आहे का ते पुढे सांगते. सो व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
A few moments later.
So मी पूजा केली आत्ताच आणि आईचा कॉल आला, म्हणजे पूजा करत होते तेव्हाच आईचा कॉल आला की घरी ये, आमच्या एका रिलेटिव्हची तब्येत खूप जास्त सिरियस आहे, सो तिथे जायचं आहे आईला.
तर आई जाणार आहे आता आणि तसं मी जाणार होती आईसोबत, पण संध्याकाळी थंडी खूप असते आणि त्यात मग मी गेली की प्रिशूला घेऊन जावंच लागतं, म्हणून मग पार्थला घेऊन जाते. आता पार्थ जाणार होता, कॉलेज सुरू झालं त्याचं, त्याच्यामुळे सो तो उद्या जाईल आता आणि आई त्याला घेऊन जाते बोलली सोबत. म्हटलं ठीक आहे. आता मी आत्ताच पूजा केली जस्ट, प्रसाद खाल्ला, पाणी पण प्यायची आहे मी अजून, पण पूजा झाल्या झाल्या शॉप काय बंद करायचं म्हणून मी एक 2-3 मिनिट थांबते फक्त इथे. तोपर्यंत पाण्याची कॅन मला न्यायची आहे सोबतच, सो ती खाली करते कारण उद्याला पाणी येणार आहे, म्हणून मग मला ताजं पाणी घेऊन यायचं आहे सोबत, नाहीतर मग पिण्याच्या पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो. सो आता चला ते पाण्याचे कॅन खाली करते, तोपर्यंत घरी जाते आणि त्यानंतर मग डायरेक्ट तुमच्यासोबत घरी गेल्यानंतर बोलते.
घरी आली.
<laughs> सो मी घरी आली आणि आई आणि पार्थ गेले तिकडे, जसं मी आधी सांगितलं तसं. आता ना प्रिशू झोपलेली आहे, तुम्ही बघू शकता निवांत पाळण्यामध्ये झोपली आहे ती. त्या दिवशी मी बोलले होते ना मला टेबल आवरायचा आहे, पण नाही आवरू शकले, अर्धाच झाला तर मला शॉपला यावं लागलं. जर विचार करते की त्या दिवशी अर्धवट राहिलेलं काम आता करते, प्रिशू झोपलेली आहे तर, कारण आता मी टीव्हीसुद्धा लावू शकत नाही. त्याचं रिझन असं की जसं मी आधी सांगितलं, माझ्या अनलिमिटेड 5G असूनसुद्धा अनलिमिटेड 5G काही यूज होत नाही, त्याच्यामुळे मग खूप जास्त प्रॉब्लेम होतो आहे माझ्या ह्याचा, कशाचा, माझ्या नेटवर्कचा. मला काही तेवढं नेट पुरत नाही. आता माझं ऑलरेडी जे आहे ना 2 GB daily, त्यातलं फक्त 500 MB शिल्लक राहिलेलं आहे, जे मला इमर्जन्सीसाठी तसंच ठेवायचं आहे पार्थ येईपर्यंत. इन केस मला अर्जंट काही काम असलं किंवा थोड्या वेळासाठी वगैरे नेट यूज करायचं असलं तर, कारण प्रिशू जर कधी राहिलीच नाही अचानक, म्हणजे राहिलीच नाही एकदम, तर त्यावेळी मी तिला फक्त मोबाईलमध्ये काहीतरी लावून देते, नाहीतर मग टीव्हीला कनेक्ट करायला. त्याच्यासाठी म्हणून मी आत्ता TV सुरू करत नाही. आता प्रिशू झोपलेली आहे निवांत, तर मी माझं एडिटिंगचं काम फिनिश करते आणि टेबलवरचं वगैरे आवरते, कारण पार्थला उद्या जायचं आहे. सो त्याचीसुद्धा बॅग पॅकिंग वगैरे करायची आहे, तर त्याचे कपडे सर्व साईडला करून ठेवते मी, म्हणजे ते एक बरं पडेल, कारण त्याची बॅग पॅकिंग नेहमी माझ्याकडेच असते. सो उद्या मला ते सुद्धा करायचं आहे. बेडसुद्धा बऱ्यापैकी खूप खराब करून ठेवलेला आहे, म्हणजे पसारा पसारा केला आहे. पार्थ आणि श्रेया, सॉरी पार्थ आणि प्रिशू, आमच्या घरातले जे दोन सर्वात लहान लेकरं आहेत ना, ते खूप पसारा करून ठेवतात. त्याच्यामुळे म्हटलं आता ते आवरते मी आणि बाकी मग काय होतं प्रिशू उठल्यानंतर ते तुमच्याबरोबर शेअर करतेच.
A few moments later.
So बघा, आधी मी बेड पूर्ण आवरून घेतलेला आहे, आता थोडं व्यवस्थित वाटतंय. प्रिशुराणी इकडे झोपलेली आहे. आता टेबलवरचं सुद्धा आवरलं. तुम्हाला बऱ्यापैकी पसाराच वाटत असेल, पण ना हे सर्व उद्याला आवरणं होईल, कारण हे सगळे पार्थचे बॅग, पार्थचे कपडे वगैरे आहे आणि या गोष्टी ज्या मला शॉपला घेऊन जायच्या आहे ते. आता इथे मी चादर लावलेली दिसत असेल, म्हणजे बेडशीट लावलेली दिसत असेल, कारण त्याच्यामागे खूप सारी कपडे आहे. पण ही बेडशीट ना अजिबातच राहत नाही, ह्या कपड्यांचा पसारा समोर खूप जास्त दिसतो, म्हणून सध्याची मी आता इथे बेडशीट लावली आहे, जी नक्कीच निघून जाणार लवकर.
सो माझं टेबल क्लीन करून झालं, म्हणजे टेबल आवरून झाला, बेडसुद्धा आवरून झाला. आता जरा फ्रेश वाटतंय. प्रिशू अजूनपर्यंत झोपलेली आहे. आता ना टेबलवर बराचसा पसारा दिसत असेल तर ते सगळं उद्या आवरलं जाईल, कारण पार्थचं आहे बऱ्यापैकी, जे तो उद्याला घेऊन जाईल. त्याच्या दोन बॅग्स आहेत मोठ्या मोठ्या, त्याची कॉलेजची बॅग आहे आणि बाकी सर्व त्याच्या गोष्टी चिल्लर चल्लर.
ते सर्व टेबलवर सध्याचं ठेवलेलं आहे. आता ते उद्याला तो जाईल तेव्हा ते खाली होईल आणि खऱ्या अर्थाने टेबल उद्याला आवरलं जाईल. आणि बाकी जे मी कपड्यांच्या तिथे बेडशीट झाकून ठेवलेली आहे, आता ते तसं अजिबातच राहत नाही, कारण तसं ते कोणीच ठेवत नाही. रोजची घालायचे कपडे असतात तिथे, त्याच्यामुळे मग असं होतं सर्वांचं की ते तसंच बरं, म्हणजे लवकर घेता येतात असं सर्व. मी विचार करते की रोजच्या कपड्यांसाठी बास्केट आणते, कारण कपाट ना ऑलरेडी खूप भरलेलं आहे. म्हणजे ज्या कपाटामध्ये माझ्या आणि प्रिशूच्या कपड्यांमुळे ना जागाच राहिलेली नाही आहे. त्या ताईच्या साड्या यांनीच कपाट पूर्ण भरलेलं आहे. त्याच्यामुळे मग विचार करतोय की एकतर रोजच्या कपड्यांसाठी बास्केट आणते एखादी मोठी, किंवा मग जे जुनं कपाट आहे त्याला दुरुस्त करून घ्यायचं. तर बघूया ते कसं काय होतं. तर आता प्रिशू झोपलेली आहे ना, तोपर्यंत मी जेवून घेते किंवा मग जे माझं बाकीचं काम आहे एडिटिंगचं वगैरे ते करून घेते. आईला आणि पार्थला यायला आता खूप वेळ लागणार आहे, कारण ते थोडं लांब गेलेले आहेत. लांब म्हणजे आमच्या इथेच अच्युत महाराजचं हॉस्पिटल आहे, हार्ट हॉस्पिटल, तिथे गेलेले आहेत ते, जे युनिव्हर्सिटीच्या सुद्धा पुढे आहे. आणि युनिव्हर्सिटी माझ्या घरापासनं जवळपास 10 किलोमीटर की काहीतरी येते. सो जिथे ते दोघं गेलेले आहे ते 22 किलोमीटर आहे घरापासनं, असं पार्थ बोलला. तर त्यांना जायला, तिथे थांबायला, मग परत यायला वेळ लागेल. तर तोपर्यंत मला घरी एकटीला थांबायचं आहे, कारण इलेक्शनचे काम सुरू आहेत. सो बाबालासुद्धा यायला लेटच होतं. श्रेया लवकर येऊ शकते किंवा तिलासुद्धा लेटच होतं आता कंटिन्यू डिझाईन्स वगैरे या सर्व गोष्टी. तर बघते कसं काय होतं, तर तुमच्याबरोबर शेअर करतेच. तर चला आता आधी मी माझे काम करून घेते, जमलंच तर जेवून घेते, कारण मग नंतर प्रिशू उठल्यानंतर ते काही होत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे आधी जेवून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकी काय होतं ते तुमच्याबरोबर शेअर करतेच.
दाखव इकडे, खाता येते का गदड? आई पाहिजे ते मग तू उचलला. खा खा.
पिचू नानी भूक लागते.
शी करू करू बेजार ऐकते ते लेकरू.
झालं समाधान. शेवच खायची होती तिला फक्त.
कांदा.
आई शेवसाठी ती. कारण बाबाने शेव आणलेली आहे ना, दे ना तिथे एका प्लेटीत.
आई मीटिंगला बोलवलं ग.
सो आता श्रेया घरी आली. श्रेयाने ना काहीतरी सरप्राईज आणलेला आहे आईसाठी आणि माझ्यासाठी. म्हणजे ते प्रिशूचं साठीचं सरप्राईज आहे, पण आईसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा ते सरप्राईजच आहे. तर श्रेया बोलत आहे आम्हाला दोघींना, आईला आणि मला, तुम्ही एकतर तिकडल्या घरात जा किंवा इकडे थांबा. तर आता ती मला तिकडे जायला सांगते, आम्ही तिकडे जाते आणि काय सरप्राईज आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते.
तिला नाही आवडला, पण आवडला का बघू कशी दिसत आहे. आहा, पर्यटन स्थळी आ कोणी दिला? जातो कुठं जातो पिकनिक साठी?
लाडू किती गोड दिसते.
आता आईसाठी Surprise.
लाडू किती गोड दिसते.
ये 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 ना इकडे ना, आता आईसाठी.
अगं आवडलं.
नाही आवडलं यार तिला.
वाव, माहोल ड्रेस आणले ग.
प्रिशू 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 ये ना, मा आवडलं नाही का?
ये लवकर ये.
तर टिकाऊ आहे चांगला.
माझं बाळ ग बाई, माझं बाळ.
पण आताच मापाचे आहेत हे.
सो जे लोक म्हणतात ना की प्रिशूला हे काहीच देऊ शकत नाही किंवा जेही काही देतं यांच्यासाठी ते खूप सोपं आहे, पैसा यांच्याकडे सहजासहजी येतो म्हणून, तर नाही, पैसा सहजासहजी येत नाही. बाबांच्या हाताचे ना असे पूर्ण म्हणजे डागं डागं होऊन जातात, हात पूर्ण कामातून जातात, तेव्हा कुठे थोडे पैसे येतात आणि ते पैसे साठवून काहीतरी ॲडजस्टमेंट करून आम्ही तिला सर्व खुशी देण्याचा प्रयत्न करतो. सो ते यासाठीच, कारण की प्रिशू ते सर्व डिझर्व करते. आता ना दुधाचा खूप जास्त गोंधळ झालेला, एक दूध आणायचं होतं रोजप्रमाणे, तर 3 दुधाचे पॅकेट आणलेले आहे. म्हणजे श्रेयासुद्धा घेऊन आली, बाबासुद्धा घेऊन आले आणि पार्थसुद्धा घेऊन आला. आता ते एवढं मोठं दूध मी इथं तापायला ठेवलेलं आहे, कारण आई दमली आहे, सो आई आराम करते. आता हे दूध तापवते. त्यानंतर या पॅकेटमध्ये लागलेलं जे दूध असतं ना ते सुद्धा मी कधीच वेस्ट जाऊ देत नाही, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकते आणि असं करून ते दूध पिऊन घेते.
कुठे बसू मा, कुठे बसू? ए बसू मा, बर. हां दे जेवायला दे. हां.
आता प्रिशू इथे बाबाला खाली बसायला सांगत होती आणि आता ती पुढे काय करते ना ते तुम्ही नक्कीच बघा.
मी बसलो मी.
आता
हो.
तुकडे करून दे तुकडे.
आम्हाला नाही चारत ग तू कधी, आम्हाला नाही चारत कधी. अरे बापरे,
पुरे पालकाच्या पुऱ्या.
अरे बापरे, मला
मग साध नाही तुका तू नको बे पाणी आण, पाणी पाणी बे पाणी आण.
प्रिशू बाबाला पाणी दे,
पाणी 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 पाणी.
पाणी.
आण पाणी. हा, मग पाणी आहे मध्ये. पाणी आणलं. अ जब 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 जब. अरे अरे बाबा ले, पाणी पिऊ का मी? अरे बापरे.
झालं?
ठेवून द्या का, नेऊन ठेवून दे, ठेवून दे. पकडा समजते, पकड असं पकड आणि ठेवून दे, घेऊन जाय, ठेवून द्या आता.
मला नको. Okay, thank you.
So बघितलं तुम्ही, प्रिशूचं ना बाबावर खूप जास्त प्रेम आहे. ती बाबाला जेवूसुद्धा घालते आणि आजोबा नातीचं असं नातं ना खरंच <laughs> नजर नको लागायला कोणाची. चला आता मी या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.